आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या संदर्भात अक्कलकोट वंचित बहुजन आघाडी शहर व तालुक्याच्या वतीने बैठक घेण्यात आली. या बैठकीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषदेच्या निवडणुका मोठ्या ताकदीने सामोरे जाणार असून निवडणुकीची सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. अनेक इच्छुक उमेदवार वंचित बहुजन आघाडीच्या वतीने लढण्यास इच्छुक असून त्यासंबंधीचा अहवाल पक्षाकडे सादर करण्यात आला आहे. बाळासाहेब आंबेडकर यांचे विचार तळागाळातील वंचित समाजातील प्रत्येक व्यक्तीला सत्तेत सहभागी करून घेण्यासाठी दिवस रात्र एक करत आहेत. त्यांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तळागाळातील वंचित समूहातील लोकांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक लढवणार आहे, असे प्रतिपादन जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर मडिखांबे यांनी केले. तत्पूर्वी सतीश चिंचोळे आणि वडार समाजाचे नेते कल्याणी चौगुले यांचा वंचित बहुजन आघाडी या पक्षात प्रवेश घेण्यात आला. या बैठकीत अनेक पदाधिकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सर्व कार्यकर्ते येणाऱ्या निवडणुकीस ताकदीने सामोरे जाण्यास सज्ज आहेत. या बैठकीत अनेक विषयांवर चर्चा करण्यात आली. जे कोणी इच्छुक उमेदवार असतील, जे निवडणुकीसाठी तयार असतील, त्यांना वंचित बहुजन आघाडी यांच्याशी सुद्धा संपर्क साधावा, असे आवाहन यावेळी करण्यात आले. प्रत्येक खेड्यापाड्यातील प्रत्येक कार्यकर्ता या बैठकीस उपस्थित होता. शहरातील, तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. युवक आघाडी, भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, कामगार आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.